वडकबाळ इथं धाडसी युवकांनी सीना नदीत वाहून जाणाऱ्या 20 वर्षीय तरुणीचा जीव वाचवला. याबद्दल ग्रामसुरक्षा दलाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ इथं सीना नदीच्या प्रवाहात वाहून जाणाऱ्या एका 20 वर्षीय तरुणीला येथील ग्रामसुरक्षा दलाच्या धाडसी तरुणांनी आपल्या जीवाची पर्वा न करता वाचवलं. त्यांच्या या शौर्याचं आणि तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. हत्तूर येथील सावित्री भीमाशंकर हिरकूर, वय 20, ही तरुणी अचानक सीना नदीच्या प्रवाहात वाहून जाऊ लागली. ही बाब लक्षात येताच गावातील तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ बचाव कार्य सुरू केलं. अवधूत सिद्ध पुजारी, अमोक सिद्ध पुजारी आणि वांगीचे नगरे या तीन तरुणांनी लगेचच नदीत उडी मारली. दोरी आणि ट्यूबच्या मदतीनं ते तरुणीपर्यंत पोहोचले आणि तिला सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या धाडसी कार्याला गावातील इतर तरुणांनीही साथ दिली. या बचाव कार्यात पोलीस पाटील अशोक पुजारी, उपसरपंच राहुल पुजारी, विकास मुलगे, सुनील भनमाने, रविकांत पुजारी, भीमाशंकर पुजारी, चेतन बिराजदार, विठ्ठल विंचुरे, प्रवीण पुजारी, अण्णप्पा पुजारी आणि सोनू लिगाडे यांनीही मोठं सहकार्य केलं. या सर्वांच्या समन्वयामुळं आणि प्रयत्नांमुळं तरुणीला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. या तरुणांनी दाखवलेल्या शौर्यामुळं एक जीव वाचला असून त्यांनी समाजासमोर एक आदर्श उदाहरण ठेवलं आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून आणि मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी स्थापन केलेलं ग्रामसुरक्षा दल या प्रसंगी खूप उपयोगात आलं. यामुळं ग्रामसुरक्षा दलाच्या कार्याचंही सर्वत्र कौतुक होत आहे.